जिद्द आणि चिकाटी असली की यशाचं शिखर गाठता येतं, हे ठाण्याच्या प्रणित भोजने या तरुणानं सिद्ध करून दाखवलंय. आई आणि ठाणे महापालिकेत सफाई कर्मचारी तर वडील प्रदूषण नियंत्रण विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी. घराची परिस्थिती तशी बेताचीच आणि शिक्षणाचा वारसाही नाही. अशा परिस्थितीत त्यानं 6 वर्ष मेहनत घेत UPSC परीक्षा उत्तीर्ण केली. खारटन रोड परिसरात राहणाऱ्या प्रणीतनं IT इंजिनियरची पदवी मिळवली, पण इंजिनियर बनण्यापेक्षा सरकारी अधिकारी बनण्याचं स्वप्न प्रणीतनं पाहिलं. त्याची धडपड अनेक तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. 2023मध्ये दिलेल्या UPSC परीक्षेचा निकाल लागला. त्यामध्ये ठाणेकर प्रणित भोजनेचं नावही झळकलंय. त्यामुळे त्याच्यावर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पण हा पल्ला गाठण्यासाठी त्यानं तब्बल 7 वर्ष तपश्चर्या केली. खरं तर प्रणीतचे वडील सुभाष भोजने आणि आई सोनाली भोजने ठाणे महापालिकेत चतुर्थ श्रेणीचे कामगार. त्यांचं शिक्षणही 10वीपर्यंतचं, पण आपल्या नशिबी आलेलं काम आपल्या मुलांनी करू नये ही त्यांची इच्छा होती. त्यातूनच त्यांनी आपल्या तिन्ही मुलांना शिकवलं. त्यामध्ये प्रणित आधीपासूनच हुशार होता. अभ्यासू प्रणीतला आईवडिलांनी IT engineer केलं. आता आपली परिस्थिती सुधारणार असं त्यांना वाटलं, पण प्रणीतच्या डोक्यात सरकारी अधिकारी होण्याचा विचार फिरू लागला. त्यानं तसं आईवडिलांना स्पष्ट सांगूनही टाकलं आणि UPSC परीक्षेच्या तयारीलाही लागला. हे कोणतं नवीन खूळ असा प्रश्न साहजिकच त्यांच्या पालकांना पडला, पण मुलाच्या हट्टासमोर त्यांचं काहीच चाललं नाही. 2016 साली प्रणित भोजने UPSC अभ्यासासाठी पुण्याच्या पार्टी इथे दाखल झाला. वर्षभरानंतर तो दिल्लीत शिक्षणासाठी गेला. दिवसाचे 10 ते 12 तास अभ्यास करूनही त्याला यश येत नव्हतं. वर्षामागून वर्ष सरत होती. त्याच्या जोडीचे सर्व मित्र चांगल्या पगाराच्या नोकरीवर लागून स्थिरही झाले. एके दिवशी आईवडिलांनीच पुरे आता असं म्हणत परत येण्यास सांगितलं, पण प्रणित मागे हटला नाही. त्यानं अभ्यास आणि प्रयत्न सुरूच ठेवले. या प्रयत्नांना अखेर यश आलं असून तो UPSC परीक्षा उत्तीर्ण झाला आहे.
सर, आम्ही TMCच्या चाळीत राहायचो, लफाट चाळ बोलतात त्याला. त्या घरात आमचा रूम खूप लहान रूम होता आणि खूप जास्त लोकं होती. तर घरात वातावरण अभ्यासावर जोर असायचा मम्मी पप्पांचा, अभ्यास करा अभ्यास करा. हां, पण ते या वातावरणात अभ्यास करणं पॉसिबल नव्हतं आणि UPSCचा अभ्यास तर पॉसिबल नाही, कारण का आम्ही चाळीत राहायचो त्या आणि तिकडे खूप गडबड असायची, हे गोंधळ असायचा. तर अभ्यास करण्यासाठी मी लायब्ररी जॉईन केली. तर मी 10वीपासून लायब्ररीत जायचो, डिप्लोमाला इंजिनिअरिंगला पण लायब्ररी केली आणि मग UPSCसाठी मी 3 वर्ष लायब्ररीत होतो आपल्या ठाण्यातच. मग नंतर दिल्लीला गेलो तर तिकडे आमच्या क्लासची लायब्ररी होती, तिकडे अभ्यास करायचो. आणि मग नंतर मग तिकडे पण खूप साऱ्या लायब्ररी आहेत, त्या जॉईन करून तिकडे जवळपास रोज 10 ते 12 तास अभ्यास व्हायचा.
काय नेमकं आता ध्येय आहे पुढचं?
सर, ध्येयता आहे देशाची सेवा करणं, कारण का सर्व्हिस ही जी व्हॅल्यू आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. जर तुम्ही असे थोर व्यक्तिमत्व त्यांची त्यांना जेव्हा वाचाल तर एक कॉमन हे आहे त्यांच्यात लिंक, ती सर्व्हिस आहे, सर्व्हिस करणं लोकांची. आणि जे विपश्यना आहे ते पण तेच शिकवतात की सर्व the people. So हा एक दोघांचा हे जुळून आलं आहे आणि त्यामुळे आता कायदेशीर काम करणं आणि प्रोॲक्टिवली जाऊन लोकांची मदत करणं, तर हा एक उद्देश असणार माझ्या, आणि त्यामुळे लोकांचा आणि समाजाचा आणि आपल्या देशाचा उद्धार होईल असं मी समजतो.